तर hello guys, welcome back to my videos. तर आपण फायनली पोहोचलो karnatakaला आणि आता जरा फ्रेश वगैरे होऊन जरा आपण जेवण वगैरे घेऊया. तर आंघोळ वगैरे करून आम्ही आलोय आता जेवायला. बघताय तुम्ही कशा प्रकारे ताटं सजवली जात आहेत जेवणाची आणि कशा प्रकारे आम्ही बसलो सगळे. खूप बरं वाटतं, सगळे एकत्र जेवायला बसलेत.
खाऊ का दादा? हे खाऊ का दाडी?
मला यांच्या नॉनव्हेज जेवणापेक्षा व्हेज जेवण खूप आवडतं. बघताय तुम्ही बटाट्याची भाजी, खरडा, परत चपातीमध्ये तर तीन प्रकार आहेत. एक भाकरी आहे, चपाती आहे, परत मक्याची भाकरी आहे. तर आपल्याला पाहिजे ते आपण घेऊ शकतो. आणि मस्तच जेवण झालं आहे. डाळ पण यांनी दोन प्रकारचे डाळ बनवले आहेत आणि खूप टेस्टी बनवतात हे जेवण. आम्ही गेली किती वर्ष येतो इथे. ह्यांचं व्हेज जेवण मला खूप आवडतं आणि खूप मी मिस करतो ह्यांच्या व्हेज जेवणाला. तर जेवण वगैरे झालं आणि आम्ही बाहेर आलो तर ह्यांनी आमच्यासाठी नारळ वगैरे पहिलाच काढून ठेवलेले. तर लास्ट टाईम पण आम्ही आलेलो तर खूप आम्ही नारळ पाणी पियालो, कारण की ह्यांची स्वतःचीच खूप सारी नारळाची झाडं आहेत. नारळाचं पाणी, मलई आपल्याला जे पाहिजे ते मिळतं आहे. आत्ताच आम्ही दोन दोन नारळ पाणी पियालो आहे एवढं जेवणसुद्धा. आता बसलो आम्ही इथे कोपऱ्याच्या रूममध्ये थोडा टाइमपास करत. आता जाऊन थोडा आराम करूया आणि भेटूया आपण संध्याकाळी. मी तर गेलो झोपायला, पण हे बाकी सगळे जागेच होते. तर बघताय तुम्ही हे कन्नडमध्ये बोलताय तर आपल्याला काही कळत नाही. आरतीला आणि तिच्या फॅमिलीला थोडंफार कळतं पण बोलता येत नाही. तर समारा काय झोपली नाही, अनाया पण झोपली नाही. त्या आले तिथे मजा करायला, तर त्यांना करू द्या मजा. आम्ही झोपून उठल्यावरती बघूया आता काय करायचं काय नाही. तर संध्याकाळ झाले, झोपून उठलो आम्ही आणि आलो आम्ही आता दुकानामध्ये. तर अनाया समारा यांना खाऊ पाहिजे, तर खाऊ घेता घेता इथे बाजूला यांचं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये जत्रा पण आहे, लक्ष्मी देवीची जत्रा आहे. तर मग आता इकडून त्या मंदिरातच जायचं आपल्याला. तर हे बघा, ते हेच मंदिर आहे आणि उद्या त्याची मोठी पूजा आहे, त्यामुळे हे सगळं बघता तुम्ही आमनच्या पाठी केवढं मोठं हे टोप आहे. याच्यामध्ये त्या देवीचा प्रसाद तयार करणार हे लोकांनी, पूर्ण गावाला वाटणार.
तर इथून रस्ता बंद आहे तरी हे लोक घुसतात आहेत. बघा अजून किती टोपं आहेत मोठी मोठी, काय काय बनवणार आहेत काय माहीत नाही आपल्याला. चला तर मग आपण जाऊया मंदिरामध्ये. इथे काय लिहिलं ते तर आपल्याला कळत नाही, पण एवढं कळालं की लक्ष्मी देवीचं मंदिर आहे आणि तिचीच उद्या मोठी जत्रा आहे. तर आरतीचे वडील karnatakaचे आहेत आणि आरतीची मम्मी ती जन्मापासून मुंबईची आहे. तर दोघांचं कसं जमलं मला नाही माहिती, पण आज आरतीच्या वडिलांमुळेच आपण ह्या गावामध्ये आहोत आणि हे गाव आपल्याला बघायला मिळतंय. गावाचं नाव रायबाग आहे आणि रायबागमध्ये ही डिग्गेवाडी म्हणून बोलतात ह्या गावाला. तर लक्ष्मी देवीचं दर्शन वगैरे घेऊन मागच्या साईडला बाहेर आले, तर बाहेर आल्यावरती अजून एक हे मंदिर आहे. तर हे कुठलं आहे मला पण नाही माहिती. तर इथे सुद्धा पाया पडतात सगळे. हे मंदिराच्या मागच्या साईडला आहे. तर बघताय तुम्ही, यांनी घरून प्रसाद बनवून आणला आहे, पण तो देवीच्या समोरच खायचा असतो. तर सगळ्यांनी थोडं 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 खायचं असतं. तर अमन, अतुल वगैरे सगळ्यांनी खाल्लं आणि नंतर कळालं की हा फक्त लेडीजसाठीच आहे. तर मंदिरातून दर्शन वगैरे घेऊन सगळे निघाले घरी. तर मंदिर इथून घरापासून कमसे कम दीड ते दोन किलोमीटर आहे, पण ह्यांना काय फरक एवढा पडत नाही दीड ते दोन किलोमीटरचा, आणि आपल्याला कंटाळा येतो कारण की आपण मुंबईचे. चला तर मग झोपूया आणि भेटूया आपण सकाळी. तर गुड नाईट.
तर hello guys, very good morning. तर सकाळी उठून आंघोळ करूनसुद्धा समायरानी जी मातीत जंप केली आहे ते अजूनपर्यंत ती ऐकत नाही. तर तिला तर दिवसातून चार पाच वेळा आंघोळ घालावीच लागणार आहे. तोपर्यंत आपण ह्या गाईच्या वासराला आंघोळ घालून घेऊया. तर आपल्याला दिवसभर काय कामधंदे नाहीत, म्हणून आपण काय ना काहीतरी काढत बसायचं.
बरं वाटत असतं जरा गरम झालं असतं.
बकेट कोण चिनपट कोण
अतुल इकडे टाक ना.
एक बकेट चिनपट लाव.
सोडा पटापट.
एक बकेट आणि चिनपट लाव.
कोणी असा आंघोळ घातलेली?
गॉगल घालून आंघोळ.
सामान नव्हतं.
हे पाणी पाड अतुल.
माझ्या नाकामध्ये सगळं घाण आहे.
ए, ना तिथं ना चला.
ब्रश घ्या ना, घ्या.
एक बकेट लेव, चिनपट लेव, बरोबर होतंय.
थांब रे, असं नाही, त्याला घाण मग तो भीती वाटेल. असं
पाईप मत लेव.
अरे अशी अशी घास, हे हळूहळू घासते.
ए
तुम्ही मेंटल आहेत.
अरे अशी घासायची बघ.
अरे सारखं पाणी नाही वाचायचं.
नाही नाही घास, घास.
लगा इसके, वो देखो भाग गया.
हळूहळू काय अं,
एक छोटा बकेट लेव ना, चिनपट छोटा लेव.
हा काय आणायला आंघोळ घालते काय?
चलो.
डर गया, देखो डर गया, डर गया, डर गया.
ए थांब थांब ना, मला साबण तर लावू दे.
ये, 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 चिनपट लेव, ये, ये, बकेट लेव. ये, ये, पाणी सोडो.
हे बघ, हे बघ.
हा, चिनपट लेव.
तर फायनली आम्ही गाईच्या वासराला आंघोळ वगैरे घालून बाहेर आलो. तर बाहेर आलो तर बघतोय तर हे काय आहे, कोणाची हळद आहे, इथे सगळे पिवळे होऊन आलेत. तर बोला आता आपलं आंघोळ करून काय फायदा नाही, आपल्याला पुन्हा आंघोळ करावी लागणार. तर ही मुलं सगळ्यांना हळद लावत होते. नंतर आम्ही विचार केला का असं करतात आहे, तर बघितलं तर हा भंडारा आहे, ज्या देवीची जत्रा आहे आज, त्या देवीचा हा भंडारा आहे.
तर गावात डी जेचा पण आवाज येत होता, तर त्या डी जेमध्ये सगळे नाचत नाचत हा भंडारा उधळत असतात आणि सगळे या प्रकारेच असे पिवळे पिवळे झालेले असतात. तर आपले अनाया पण यामध्ये सामील झाले, तिला तर काय तेवढंच पाहिजे असतं. तर चला आता बघूया आपण गावात जाऊन काय डी जे लावला आणि काय भंडारा उधळत आहेत ते. इथे आणायला मजा घेऊ द्या, आपण तिकडे मजा घेऊया. चला तर मग जाऊया गावात. गावात जाण्याआधी ही समोर जी नवी कोरी गाडी दिसते आहे ती आरतीची बहीण रेणुका तिच्या मिस्टरांनी आजच घेतली आहे. तर आपण पोचलो आहे गावामध्ये आणि बघताय तुम्ही इथे सगळे पिवळे पिवळे झाले आहेत. तर आपण इथे कोरे कोरे आहेत, तर नक्कीच आपल्यावरती हळद उधळणार, सॉरी भंडारा बोलतात त्याला. तर अमनवर शेवटी हल्ला झालेलाच आहे. तर बघताय तुम्ही यांचा जल्लोष. तर मला तर काय कळत नाही यांची गाणी. तर तुम्ही कन्नड असाल, karnatakaची भाषा जर तुम्हाला येत असेल तर मला वाटतं तुम्हाला नक्कीच हे गाणं कळेल. तर बघा यांचा जल्लोष, मला जेवढं रेकॉर्ड करता आलं तेवढं मी तुम्हाला दाखवतोय.
तर कसा वाटला यांचा जल्लोष? जर तुम्ही हा जल्लोष अनुभवला असेल तर नक्कीच कमेंट्स करून सांगा. तोपर्यंत आम्ही जातो जेवायला.
नाही, तू आता नाही, नंतर जेवायचं आता. हा, वहिनी, सार सार.
हा, तर बघताय आजचा बेत, पुरणपोळी, सार आहे, दूध आहे, गुळवणी आहे आणि पापड आहे, भात आहे.
खा.
आणि बघताय अनायाचा एक दात सुद्धा पडला आहे.
आण्याचा दात पडला बघ, दाखव दाखव ना त्यांना, कळू दे ना,
त्याच्या आईजवळ तो नाही राहणार.
दाखव ना. ही आजले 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 आजली दात दिसली, दाखव लवकर. ही का दाखव ना.
आम्ही विचार करतोय तुला आणि
अरे त्यांना कळायला पाहिजे. ही
तर अनाया काय आपल्याला पडलेला दात दाखवत नाही. तर आम्ही आलोय बाहेर जेवून. तर हा आरतीच्या बहिणीचा मुलगा आहे, बघा कसा गट्टू आहे, म्हणून अतुल त्याला बोलवतोय, तर तो काही येतच नाही. आता इथे सगळे जमा झालेत, सगळे ह्याच घरात बसतात, कारण की इथे बसलं तर खूप हवा वगैरे इथे छान येते. तर आरती इथे चपात्या शेकते आहे आणि बघताय तुम्ही चपातीची लावले वाट.
आ गया आ गया वीडियो में आ गया.
ಈ ನಾದಿ ದರ್ಶನ ಅಟ್ಟನಾದ ಇಲ್ಲ, ಈಗ ನಾದಿ ದಾಟನಾದ. ಹಾ, ಈಗ ಈಗ ಮಾಡಿದಟ್ಲ ಹುಡುಗರು ಕೂತು ಅಂದ್ರ.
ही अशी चपाती.
ही शशांकला देणार आहे खायला.
सर्वजण आपापल्या कामात बिझी आहेत, तर तोपर्यंत आपण यांच्या रील्स शूट करून घेऊया. मला पण काही रील्स बनवायच्या होत्या, पण काय आता आठवत नाहीत.
तर अमन इथे कच्च्या कैऱ्या पाडतोय आणि रियान जमा करतोय. अनाया घरी जाते, त्या कापून मीठ मसाला लावून घेऊन येते आणि आम्ही खातोय. ही प्रोसिजर आता इथे चालू आहे.
दूध पिली ती.
बघू बा समू, बघू बघू. आणि दात पडला बघा. ही ची खिडकी यम्मी. ए लागल आर्यन मार.
कुठे रे? पकड पकड, मी पण करते.
ते बैल मारला.
मार दे.
बघू दात कसा पडला. ही दाखव ना.
चला.
शिकार करा.
रेडी.
उडी उडी जा, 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 उडी उडी. पप्पा थांब. उडी जा,
समय रे.
उडी उडी जा, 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 उडी उडी जा,
काय कांगू?
पप्पा. उडी उडी. पप्पा.
खाया.
खायचं नाही, फेक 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 लवकर.
तर समायरा सकाळपासून मातीत खेळते, तर तिला नेतो आंघोळी करायला आणि भेटूया आपण भाग तीनमध्ये. व्हिडिओ आवडलाच असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा आपल्या व्हिडिओला.
बरा.
चला तर मग भेटू भाग तीनमध्ये. बाय.